आजोबा वारलं तिकडं आज पहाटे चार वाजता गेलती सावडायला, यायला अकरा वाजल्या. तोपर्यंत तिथं स्वयंपाक हे करून ठेवतात आईनं. रात्री भाकरी घेऊन जायचं होतं गावात. ह्यांची आजी वारली, चुलत आजी. सख्खी आजी तर कुठलीच नाही त्यांना, मी तुम्हाला सांगितलंच. पण चुलत होती आजी, ती पण वारली. ती म्हणते ती का नाही एका पाठोपाठ पाठोपाठ सगळं असं आलं का नाही लय गेरगाटा घातल्यावर पण होतंय. पुन्हा तिकडं भाकरी घेऊन गेलो, तिथनं आताच येऊन बसली. मस्त किती जरी सुना रडल्या, लेक रडलं, किती कुणाला जरी वाईट वाटलं, नातवांड रडली, काय झालं तरी माणूस एकदा गेलेला येत नाही. पण ज्या ज्या घरातनं माणूस जातं ना ते घर लय बुचं बुचं धावतं. म्हातारं माणूस गेलं का घर सुनं पडतं. निदान काही जरी नसलं माणूस ती करत, निदान घराला तरी राखाण होती. घराला बाहेर कुठं जाताना घराला कुलूप लावाय लावून जायची वेळ येत नाही. प्रत्येक घरातल्या माणसासनी वाईट वाटतं. तर ह्यांची एवढी आहे तर ह्यांना इतकं वाईट वाटतं. आमच्या आत्या तर एवढ्या तरुण वयात गेल्या, त्यांचं वय पण नव्हतं अजून, नातवंड एवढी एवढी असताना आणून फक्त पाच सहा महिन्याची होती तेव्हा आत्या पण आम्हाला सोडून गेल्या. आणि ही सगळी असं असं करायचे, तसं करायचे, असं करायचं, तसं करायचं म्हण असं रडते ती का नाही त्यावेळेस मला लय म्हणजे लय वाईट वाटतं. ती एवढं त्यांच्या बाबतीत विचार करते ती. मस्त मी पण आधी विचार करते वर्षभर ना विसरून जाण्याजोगी गोष्ट आहे. वर्षभरच काय आयुष्यभरच जरी आपण विचार केला तरी ती गोष्ट विसरून जात नाही. तर आमची आजी आज ज्या वेळेस आजोबाचा तिसरा होता म्हणजे सावडायचं होतं, आजीकडे बघूसुद्धा वाटत नव्हतं. प्रत्येकाच्या आयुष्यात ही क्षण आहेच, पण पहिल्यापासून आपण माणूस बघितलेलं वेगळं असतं, नंतर त्याचा अवतार वेगळा होणार, बघणार आपण, लय विचित्र वाटतं. पण काय करायचं, जे आहे ते खरं सत्य आपण बदलू शकत नाही. सत्य आहे ते आहे. मग सांगितलं आजीला रडू नको, काय रडून येणार नाही काय नाही. आजीला त्यात आमच्या बीपीचा त्रास आहे, साखरेचा त्रास आहे. अजून जास्तच तिला झालं म्हणजे अजून मामा आणि मामीनी कुठं अजून त्याला एकाच्या दुःखात होऊस तर आता ही दवाखान्यात पुन्हा ही लागल्यावर पुन्हा कुठं बघत बसायचं. मस्त तसं म्हणूनही तसं तोंडात सुद्धा येऊन आपल्या की दवाखाना मागं लागावा, पर जर आपण ऐकना तर मग ती लागणारच आहे मागं दवाखाना. मग सगळीजण आलती, सगळीजण वरडत होती, आरडत होती, दादा कुठं दिसेना तर, किती जरी दिसेना तर दिसलं फोटोतच फक्त दिसणार आहे तर असं पहिल्यासारखं माणूस तर दिसणार नाही आपल्याला.
पहिले आमची मामी ही आजी सगळी लग्नाला नातवंडाच्या हे कुठं जायचं तिकडे जाऊ द्या, पण आमचा दादा घरी असायचा. आता घर सुनं सुनं वाटतंय आम्हाला पण. इकडून गेलं का झाडाखाली, बदमाच्या झाडाखाली हमखास बसलेला असायचं. बिरोबाचं एक देवस्थान आहे त्यांच्या दारात, तिथं देवळापाशी बरोबर तिथं बदमाखाली बसलेलं दिसायचं. आता गेल्यावर काय दिसणार नाही. तर दादाचा स्वभाव लय शांत होता. कधी कुणाला काय असं वावगं बोलणार नाही, तर कामाकामी बोलणार. आम्ही बारकं बारकं होतो, दिवाळीला हे न्यायला आईला यायचं. त्या लेकींचं हाय चांगलं म्हणायचं, हिला नाही जमीन जागा काय नाही, नवरा तसला हाय, पण आईला आमच्या दिवाळीला न्यायला यायचं. आम्ही बारकं बारकं होतो, आईची अण्णाची भांडणं व्हायची, आम्हाला आई घेऊन जायची संग. तसं काय दादा करणार, पण म्हणायचं आईला हटकून म्हणायचं थटणी, त्याची त्याची लेकरं त्याच्यापाशी सोडून यायची, तू कशाला घेऊन आलीस, तू माझी पोरगी आहे, तुला मी सांभाळतो. त्याची त्याची पोरं त्याची त्याला सांभाळते, म्हणजे आमच्या अण्णाला म्हणायचं, वडिलांना. पण म्हणायचं तसं म्हणून ते हाटाने म्हणायचं. आज त्यांना तर माहीत होतं आई लेकरं घेतल्याशिवाय येत नव्हती. लहानपणापासून आम्ही उन्हाळ्या सुट्टीला मामाच्या गावाला जायचो, पुन्हा दिवाळी सुट्टीला आईसोबत जायचो, रक्षाबंधनला आई चालली का आई संग जायचं. दादा असायचं घरी. रान पहिलं ज्यावेळेस दादा आमचं चांगलं ठणठणीत होतं का नाही, आत्ता वाटतं ह्या वर्षा दोन वर्षातच त्यांनी काम सोडलं असावं. एवढं घरचं असताना, घरी शेती ही असताना, घरचं शेतीतलं बघायचं, जनावराचं बघायचं, पण पहिलं असं सालावर होतं, दारी धराय फक्त चालत जायचं, दारी धरायचं. रातपाळी असली का रातपाळीला शाल, गुलाबी शाल त्यांच्या खांद्यावर कायम असायची, शाल टाकायचं खांद्यावर, दारी धरायला जायचं. आजीचं थट्ट थट्टने आजीचं दादायचं. मागच्या वेळेस तर त्याला अजून दोन चार महिने पण झालं नसत्याला, मी कशाला तरीच गेलती. दादाचं ना आजीचं, दादा सांगत होतं की ना नातवाला म्हणतो गुराला वैरण घाल, पाणी पाच कर. आजी म्हणायची म्हातारा सारखंच कालवा करतंय, लेकरू हाय खेळणार बसणार, त्या लेकराच्या मागच लागतंय. मला तर इथं राहू वाटेना, राहू वाटेना तर जा म्हणलं आजीला, जा तुला राहू वाटणार तर कशाला थांबली इथं.
लय अवघड आहे जीवन ही, पुन्हा पुन्हा नाही. मला तर ह्या गारट्याने ना मला पण सर्दी व्हायचं असं लक्षण दिसायला लागलंय. काय करायचं? किती बी आपण मागचं उकरलं उकरलं उकरत बसलं, काय जरी केलं, फक्त त्या माणसाच्या आठवणी राहते त्या मागं, बाकी काय राहत नाही. त्या दिवशी बी वारल्याला कळलं का पाऊस चालू होता इथं मस्त गेलो. पण तिथं राहा म्हणत होते सगळेजण, अंधार जाऊ नको, पण काय करायचं अशा वेळी म्हणलं पावसा पाण्याचा दिवस आहे तर इतके सगळेजण राहायची सोय होत नाही. जातानाच अनुराधा रडत होती. अनुचं काय नाही पण अनुराधा रडत होती, तुम्ही सारखंच जाता आम्हाला ठेवून. आली पुन्हा रातची रात दोन वाजल्या माघारी यायला. म्हणलं सोमवारी येते सकाळी सावडायला. सकाळी तीन वाजल्यापासून मला झोप नाही. आता जायचं आहे मग जायचं आहे, आता जायचं आहे मग जायचं आहे. चार वाजल्या का वगैरे आबाला फोन लावला, ती येतो म्हणलं होतं ना, त्यांना फोन लावला, दात हे घासलं, तोंड धुतलं, आवरलं आणि गेलो. आमच्या तिकडं म्हणजे इथं सावडायचं आमच्या इथं गावात, मी नांदा आहे त्या गावात आठ आठ साडेआठ नऊ वाजते त्या सावडायला, पण तिकडं सात वाजता सावडायचं असतं. बरोबर साडेसहाला तिथं पोचलो आम्ही. काय करायचं, किती पण माणसानं हे केलं का नाही. पहिलं लय आमच्या दादांनी हाला पष्टीत घालवलं होतं. कुटुंब मोठं होतं. माझ्या मावशा आईसोबत माझे तिघंजण बहिणी बहिणी होत्या आणि मामा पाच जण मुलं होती आमच्या आजोबाला. एवढं मोठं कुटुंब चालवायचं म्हणल्यावर काम कष्ट असतेच की. एवढं हालातनं दिवस काढलं. आता मामा आमचं काय करू देत नव्हतं कामही, पण चांगलं दिवस आलं का देव राहू देत नाही म्हणते ती का नाही, बरोबरच आहे. आमच्या आत्याचं बी तसंच झालं. पहिलं आमचं मामा बाबा ह्यांनी बारका असताना वारलं, हालातनं दिवस काढलं काढलं काढलं, पोरं आली करतुगीला, आता खायचं दिवस आलं, सुना आल्या हाताखाली, देवानं नेलं लगेच. जे आपल्याला माणूस आवडतं ते देवाला पण आवडतं.